जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आंदोलकांना संगमनेरच्या सकल मुस्लिम समाजाकडून जीवनावश्यक वस्तूंची मदत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आझाद मैदान इथं आंदोलन सुरू केले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक मराठा समाज बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक 3 दिवसांपासून आझाद मैदान इथं आंदोलन करत आहेत. मुंबईत आंदोलनस्थळी आंदोलकांची अनेक गैरसोय होत आहे. त्यामुळं संगमनेरच्या सकल मुस्लिम समाजाकडून आंदोलकांसाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची मदत आज सोमवारी 1 सप्टेंबर रोजी मुंबईला पाठवण्यात आली आहे.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आंदोलन करीत आहे आणि ही जुलमी सरकार त्यांची रसद तोडण्याचा प्रयत्न करत आहे. रस्ते बंद केले आहे, पाण्याची सुविधा बंद केली आहे. अशा परिस्थितीत आमचे बांधव आंदोलन करत असताना आज तिथे एक संकटात सापडले आहे आणि एक मानवतेच्या भावनेने आम्ही समस्त मुस्लिम समाज, संगमनेर शहर व संगमनेर तालुका या सर्वांच्या वतीने आम्ही मदत घेऊन जात आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.